मंडळी, आता मी आहे the God's own village in Satara district म्हणजे चितळीमध्ये आणि इथे एक तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून हा व्हिडिओ मी ॲक्च्युली बनवला आहे. मी आता जिथं उभारलो हा रोड आहे, याच्या खाली ॲक्च्युअलमध्ये पाणी वाहते, म्हणजे टेंभू योजनेचं जे पाणी आहे हा ॲक्च्युली ॲक्वाडक्ट आहे, वरून रोड गेलेला आहे आणि याच्या खाली संपूर्ण कृष्णेचं म्हणजे टेंभू योजनेचं पाणी आहे. इथं हा टनल आहे, हा टनल बघा तुम्ही आणि एकच मिनिट मी तुम्हाला दाखवतो. हा आपण जो आता ब्रिज बघितला तो हा ब्रिज आहे, जवळपास 2 किलोमीटरचा हा ब्रिज आहे आणि ह्या पूर्ण डक्टमधनं, ह्या ॲक्वाडक्टमधनं पाणी पुढंपर्यंत गेलं आहे. किती मोठा हा ब्रिज आहे बघू शकताय, झूम करून दाखवतो तुम्हाला. याच्या मधोमध पाणी पुढंपर्यंत लिफ्ट करून घेऊन गेलेले आहेत. हा संपूर्ण खटाव तालुक्याचा परिसर आहे, बघू शकता. सातारा जिल्ह्यातील हा खटाव तालुका आहे, तसा दुष्काळी भाग, पण चितळी हे गाव तुम्ही बघू शकता, अशा रखरखत्या उन्हात देखील हिरवंगार तुम्हाला असलेलं दिसेल. तर तो जो डोंगर दिसतोय हा किल्ले भूषणगड आहे आणि त्याच्या आसपासचा परिसर म्हणजे हा संपूर्ण सातारा जिल्हा या साईडला. आणि थोडंसं आपण पाठीमागं आलोत, या साईडला जर तुम्ही बघितलं तर हा संपूर्ण सांगली जिल्ह्याची बाजू आहे, जिथं चिखलहोळ वगैरे ही जी गावं सुरू होतात तिथून ॲक्च्युअलमध्ये सांगली जिल्हा चालू होतो. सध्या डक्टविषयी अजून काही माहिती असेल तर कमेंट करून लिहायला विसरू नका आणि तुमच्या या भागातील मित्रांना देखील हा व्हिडिओ जरूर शेअर करा. धन्यवाद.